नमस्कार, आज आपण बघूया थंडीसाठी मस्त असा स्पेशल छान असा गरमागरम मेथीचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी. तर थंडीमध्ये आता भरपूर प्रमाणात पालेभाज्या येतात आणि मुलं जास्त करून पालेभाज्या खात नाही, मग अशा पद्धतीचे पराठे बनवले ना मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. आणि हा पराठा फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, त्याच्यामध्ये बेसन पीठ वगैरे काही वापरलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत आणि एकदम छान चविष्ट असा आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने पराठे बनवले ना मुलं एकदम आवडीने खातील. तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. एकदम मऊ लुसलुशीत हे पराठे बनवून तयार झालेले आहेत. अख्खे दिवसभर जरी ठेवले तर अजिबात कडक होणार नाही, असेच असेच हे पराठे राहतात. एकदम सोपी पद्धतीने एकदम चवीला एकदम छान हे पराठे बनवून तयार होतात. चला तर लगेच आपण वेळ वाया न घालवता हे रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता पराठे बनवण्यासाठी ना इथं एक मोठ्या आकाराची मेथीची गड्डी अशा पद्धतीने मी निसून घेतलेली आहे. आणि पराठे बनवण्यासाठी ना आपल्याला मेथीच्या ज्या काड्या असतात ना त्या अजिबात घ्यायच्या नाही, फक्त याचा पाला पाला घ्यायचा अशा पद्धतीने. तर मी इथे एक मोठ्या आकाराची गड्डी आणि ही मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अगोदर स्वच्छ धुवून याला कोरडी करून घेतलेली आहे. आता ही मेथी काय करायचं आपल्याला थोडी थोडी याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बारीक कट केली नाही ना तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, पण अशा पद्धतीने कट केली तर थोडीशी बारीक होती. बाकी तुम्ही नाही कट केली ना तरी पा काहीच हरकत नाही, पण मी अशा पद्धतीने याला कट करून घेऊ राहिले. जास्त बारीक नाही कट केलं तरी पण चालत आहे, असं काही नाही, पण मी इथं कट करू राहिले अशा पद्धतीने आपल्याला. पण कट करायच्या आधी ना स्वच्छ धुवून घ्यायचे, तर लक्ष ठेवायचं आपल्याला. स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि मगच अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची. तर बघू शकता मी इथं जास्त बारीकसुद्धा नाही कट करून घेते, अशाच पद्धतीने कट केलेली आहे आणि नाही केली तरी पण काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने आता मी उरलेली सगळी मेथी कट करून घेणार आहे आणि एका पातेल्यामध्ये अशा पद्धतीने काढून घेणार आहे. तर बघू शकता इथं अशा पद्धतीने मी मेथी आता एवढी कट करून घेतलेली. आता आपण पराठे बनवण्यासाठी एक वाटण तयार करूया. तर मी इथे घेतले मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात, सॉरी सात ते आठ हिरव्या मिरच्या, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. तर तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. तर पाणी न घालताना अशा पद्धतीने याला वाटून घेतलेलं तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे. आता मी काय केले, अडीच ते तीन वाट्या इथं गव्हाचं पीठ घेतलेले आणि गव्हाचं पीठ याला चाळून घेतलेलं आहे इथं मी. आज आपण कमी पीठ आणि जास्त मेथीची भाजी वापरणार आहोत. तर मी एवढं पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये आपण ही बारीक कट केलेली सगळी मेथीची भाजी ना अशीच टाकून घ्यायची, कच्चीच, याला शिजवायची वगैरे अजिबात काही गरज लागत नाही. तर ही भाजी टाकून घ्यायची. आता ही भाजी टाकली लगेच आपल्याला इथं आपण जे वाटण तयार केले ना ते वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच अर्धा चमचा इथं हळदसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला अगोदर असंच कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे काही टाकायची गरज लागत नाही आहे. एकदम कमी मसाल्यात कमी साहित्यामध्ये एकदम चविष्ट आपले पराठे ना बनवून तयार होतात. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कोरडंच नाही एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित नीट मिक्स केलं करायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला दोन चमचे इथं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे छान असे आपले पराठे बनवून तयार होतात. तर त्यामुळे फक्त दोन चमचे तेल टाकायचं आहे, जास्त तेल वगैरे टाकायची सुद्धा गरज लागत नाही. आता तेल टाकल्यानंतर सुद्धा हे तेल आपल्याला सगळ्या पिठाला अशा पद्धतीने चोळून घ्यायचे, सगळं एकजीव करून घ्यायचे अशा पद्धतीने.
आता नीट मिक्स केल्यानंतर लगेचच काय करायचं आपल्याला याच्यात थोडं थोडं पाणी टाकत ना याला मळून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकताना एक सोबत नाही टाकायचं, भाजीला पण असं पाणी सुटतं, त्यामुळे काय करायचं आपल्याला कुठल्या भाज्यांचे पराठे बनवताना आपल्याला पाण्याचा अंदाज घेतच पाणी टाकायचं, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असा याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा पिठाचा. जसं आपण चपात्या बनवतो ना तसं पीठ मळतो, अजिबात तसं पातळ नाही मळायचं आपल्याला. हे पीठ ना पराठ्याचं थोडंसं घट्ट मळायचं, हलकंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. त्यामुळं पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, हलकंसं आपलं असं घट्टसर अशा पद्धतीने याचा गोळा तर तयार करून घ्यायचा पिठाचा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलं आहे. तुम्ही जर अशा बनवले ना सगळ्या पद्धती विसरून जाताल, किंवा तुम्हीसुद्धा कशा पद्धतीने बनवताना हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकताना अशा पद्धतीने घट्टसर मी ह्या पिठाचा गोळा तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता जास्त निब्बार नाही, ते सॉरी जास्त पातळ नाही करायचा. आता लास्टमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर ना ह्या तेलामध्ये हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तेलात परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपले पराठेसुद्धा मस्त बनवून तयार होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने घट्टसर मी याला मळून घेतले, जास्त पातळ नाही किंवा जास्तही प्रमाणाच्या बाहेर घट्ट नाही, हलकंसं याला घट्टसर असं मळायचं आहे. आता याला मुरत वगैरे घालायची अजिबात काही गरज नाही, आपण लगेचच पराठे बनवायला घेऊया. आता पराठे बनवण्यासाठी ना मी इथं एक चपातीच्या आकारामध्ये एक पिठाचा उंडा घेतलेला, जेवढं आपण चपाती बनवतो तेवढ्या आकारात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती मोठे करायचे पराठे किंवा छोटे त्याप्रमाणे उंडा घेऊ शकता. आता लगेच कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती लाटून घेतो तसं तेल लावण्यासाठी छोटे साधी पुरी लाटून घ्यायची, नंतर आतून तेल लावायचे, मुडपून घ्यायचं. सेम जसं चपाती बनवतो सेम त्याच पद्धतीमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या अशा पद्धतीने कडेने लाटत लाटत पातळ असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्तही जाड नाही किंवा जास्तही पातळ नाही, एकदम मिडियममध्ये हा पराठा आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी कडी कडेने लाटत त्याला पातळ असं लाटून घेऊ राहिले. जास्तही घट्ट का सॉरी जास्तही जाड नाही ठेवायचा किंवा जास्तही पातळ नाही, एकदम मिडियममध्ये हा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने पराठा लाटून घेतलेला आहे. आणि बघू शकता छान असा आपला पराठा दिसू राहिलेला आहे. बघू शकता किती मस्त भाजी याच्यामध्ये दिसू राहिलेली आहे. आता हा पराठा आपण लगेच शेकून घेऊया. तर पराठा शेकण्यासाठी गॅसवरती तवा ठेवला आहे, तव्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे खाली आणि तेल लावल्यानंतर लगेच हा पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता पराठ्याच्या खालची बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच आपल्याला उलथणीने याला उलथून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. आता दुसरीसुद्धा बाजू नीट शेकल्यानंतर लगेच याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तेल लावून घ्यायचे. आता याच्यामध्ये भरपूर भाजी असल्यामुळे पराठे एवढे फुगत नाही, फुगले तरी एकदम थोडेसे फुगतात किंवा काही फुगतात काही फुगत नाही. नाही फुगले तरी काही हरकत नाही, कारण आपण याच्यामध्ये भाजी जास्त वापरली ना त्यामुळे जास्त फुगत नाही. पण मस्त असे तयार शेकून तयार करायचे आपल्याला, मस्त असा शेकायचा हा पराठा, खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. आता हा एक पराठा शेकल्यानंतर दुसरासुद्धा पराठा मी त्या तव्यावरती टाकून घेतलेला आहे.
आता दुसऱ्यासुद्धा पराठ्याची एक बाजू शेकल्यानंतर आपल्याला बाजू पलटी करून घ्यायची आणि दुसरासुद्धा बाजूने छान असा पराठा शेकून घ्यायचा आहे. तेल तूप तुमच्या आवडीप्रमाणे काही लावून घ्यायचं. मस्त खरपूस हे पराठे शेकून घ्यायचे. तर बघू शकता किती छान आपला पराठा बनवून तयार झालेला आहे आणि दिसायलाही किती सुंदर दिसू राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने पराठे केले ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, मुलं एवढ्या आवडीने खातील ना. आणि मेन म्हणजे मुलं पालेभाज्या खात नाही, मग अशा पद्धतीने जर खाल्ल्या ना त्यांच्या पोटातसुद्धा पालेभाज्यासुद्धा जातील. खूप चविष्ट असा पराठा बनवून तयार होतो. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हे पराठे बनवलेले. हे पराठे तुम्ही ना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा झटपट तयार करू शकता. बघू शकता किती छान आपला पराठा दिसू राहिला, एकदम मऊ लुसलुशीत. तर अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे तयार करून घेऊयात. तर बघू शकता इथं आता अशा पद्धतीने मी तर सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत आणि किती छान दिसू राहिले तुम्ही बघू शकता. भरपूर असा भाज्यांचा आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने पराठे बनवले ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण चवीलाही खूप छान लागतात आणि एकदम मऊ लुसलुशीत बनवून तयार झाले, अजिबात कडक वगैरे काही झालेले नाही आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली ना रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईकही नक्की करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. एकदम झटपट तयार होणारे आणि एकदम चविष्ट असे आपले पराठे बनवून तयार झाले आणि दिसायला पण किती छान दिसू राहिलेले. फक्त गव्हाचं पीठ वापरून आपण हे बनवलेले आहेत. तर मस्त पौष्टिक अशा पद्धतीचा आपला मेथीचा पराठा बनवून तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा अशा पद्धतीचे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.